इंदापूर तालुक्यातील सराठी इथं जगदाळे फार्म हाऊसवर परवाना असलेलं पिस्टल हलगर्जीपणानं हाताळल्यानं त्यातून गोळी सुटून एक जण जखमी झाला इंदापूर तालुक्यातील सराठी मध्ये जगदाळी फार्मवर परवाना असलेलं पिस्टल हलगर्जीपणानं हाताळल्यानं त्यातून सुटलेल्या गोळीतून एक जण जखमी झालाय इंदापूर तालुक्यातील जगदाळे फार्म हाऊसवर ही घटना घडली आहे सुधीर रावसाहेब महाडिक देशमुख असं जखमी झालेल्या ना व्यक्तीचं नाव आहे ते माढा तालुक्यातील टेंभुर्णी येथील रहिवासी आहेत यानंतर इंदापूर पोलिसांनी आता चौघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे प्रदीप नानासाहेब जगदाळे राहणार सराटी तालुका इंदापूर सुधीर रावसाहेब महाडिक देशमुख राहणार टेंभुर्णी तालुका माढा विजय शिवाजी पवार राहणार बेंबळे तालुका माढा आणि राजकुमार दिलीपराव पाटील राहणार अकोले टेंभुर्णी तालुका माढा अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावं आहेत पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार शनिवार चोवीस मे रोजी दुपारी चार वाजने सुमारास इंदापूर तालुक्यातील चराटे येथील जगदाळे फार्म हाऊसवर सुधीर महाडिक देशमुख यांचा वाढदिवस साजरा करण्याच्या निमित्तानं हे सर्वजण एकत्रित आले होते याच वेळी राजकुमार दिलीपराव पाटील यांच्याकडील परवानाधारक पिस्टल सुधीर महाडिक देशमुख हाताळत होते आणि याच वेळी या पिस्टलमधून गोळी सुटली ती थेट सुधीर महाडिक यांच्या छातीच्या उजव्या बाजूला लागली यामध्ये ते जखमी झाले त्यांच्यावर सध्या पुण्यात खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत पोलिसांनी घटनास्थळावरून बंदुकीची रिकामी पितळी पोंगळी एक हुक्का कप पाईप एक पत्त्याचा सेट मिळाला असून पोलिसांनी फरशीवरती पडलेले रक्ताचे नमुने देखील घेतलेले आहेत इंदापूर पोलिस ठाण्याचे पोलिस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर राऊत अधिक तपास करत आहेत